भांडून भांडून मिळवलाय मी माहेरचा चहा. किरण रावांचं नाव घेते. आमची ही व्हिडिओ नक्कीच पहा.
घाऱ्या डोळ्याच्या मुली थोड्याशा आगाऊच असतात आणि कुचक्याच असतात, हे तूही ऐकलंस.
हो हो मी ऐकलंय ना, मला बोललेले आहेत बरीच जण, आई घाऱ्या डोळ्यांची, विश्वास ठेवायला नको इतकंही म्हणालेले. रात्री फिरायला जायला लागतं. ही वाईट सवय आहे माझ्यातली. म्हणजे आत्ता मी कितीही दमून घरी गेले ना, मी दहा वाजता जरी घरी गेले तरी माझ्या नवऱ्याला घेऊन मी फिरायला जाणार.
माहेरचा चहा ची मालकीण आपल्यासमोर उभी असं म्हणायला हरकत नाही आहे, पण आपल्याला ही मालकीण अजिबात नाही आवडत आहे कोणालाही.
<laughs> हो, तेच मला पण नाही आवडत आहे खरं विचाराल तर. मलाही त्याचा त्रास होतोय की इतकी दुष्ट बाई कोणी असू शकते का? हां, पण मालिकांमध्ये असूच शकते खरं तर. <laughs>
Definitely, you are doing absolutely fabulous job. म्हणजे ज्या पद्धतीने ती नेगेटिव्हची जादू आहे ना, म्हणजे डोळेच जे घायाळ करतात ना आपले, तेच बस झाले.
हो, actually actually thank you so much. तू आता तू पहिल्यांदाच मला म्हणालीस की अजिबात न आवडणार, तिथेच मला पोचपावती मिळाली माझ्या कामाची की ऑब्व्हियसली म्हणजे माल लोकांना राग येतोय माझा, म्हणजे ह्यातच सगळं जिंकलंय मी. सो ॲक्च्युली ओव्हरऑल करताना फार मज्जा येते. काही सीन झाल्यानंतर आम्ही हसतोय खूप की यार हे असं कसं करते, पण मजा येते ते करायला, मला मजा येते कारण की ते प्रॉपर जी विलन असते ना, जे ती करू शकते मालिकांमधली किंवा सिनेमांमधली, ते मी करते आणि ते मला करताना खूप मज्जा येते.
घाऱ्या डोळ्याच्या मुली अशाच असतात का?
अजिबात नाही. <laughs> अजिबात नाही. ॲक्च्युली सानिया आणि जान्हवी हे एक्झॅक्ट अपोजिट कॅरेक्टर आहेत, फार अपोजिट आहे. म्हणजे सानिया नेहमी अशीच असते आणि जान्हवी ही अशी असते. सो फार फर फरक आहे. पण मला जान्हवी आवडते पर्सनली, की असं छान सगळ्यांशी हसून खेळून राहावं, सगळ्यांची मनं राखावीत, अशी जान्हवी आहे. पण सानिया एक्झॅक्ट
पण कमान, तूही लहानपणापासून ऐकलं घाऱ्या डोळ्याच्या मुली थोड्याशा आगाऊच असतात आणि कुचक्याच असतात, हे तूही ऐकलंस.
हो हो मी ऐकलंय ना, मला बोललेले आहेत बरीच जण, आई घाऱ्या डोळ्यांची, विश्वास ठेवायला नको इतकंही म्हणालेले. पण नाही, ते एक देवाने दिलेली भेट आहे मला, कारण की लोक लोक ऑब्व्हियसली
कमॉन, ऐश्वर्या रायचंही डोळे घारे का?
एक्झॅक्टली लोक म्हणतात की यार किती लकी आहेस, तुला इतके सुंदर डोळे. सो तो माझा प्लस पॉईंट आहे आणि त्याचा आनंद आहे. मग बाकी जे लोक वाईट बोलतात त्यांच्याकडे मी लक्षच देत नाही.
पण असं कधी बोलून लहानपणी लहानपणापासून म्हणजे असं कधी मैत्रिणीने हर्ट केलं आणि तू रडली आहे की ना यार ही मी माझे घारे डोळे आहेत म्हणून मला हिने माझ्याबरोबर फ्रेंडशिप तोडली, किंवा असे बरेच किस्से असतील?
नाही, ॲक्च्युली मैत्रिणींसोबत माझं असं काही झालं नाही आहे. पण ज्या जे नेबर्स होते, काही काही असतात ना दुष्ट बायका, त्या खऱ्याच आयुष्यात विलन असतात. सो त्या म्हणा, अरे ही घाऱ्या डोळ्यांची, हिच्यावर विश्वास ठेवू नकोस. किंवा एक दोन वेळा माझे क्लासचे एक दोन फ्रेंड्स होते, त्यांच्यासोबतही त्यांच्या आया हिच्याशी मैत्री करतोयस ना, ती घाऱ्या डोळ्यांची, विश्वास ठेवू नकोस. असं झालेलं आहे. असं म्हणजे मे बी मी नववीला वगैरे असेन त्यावेळी. तेव्हा मला फार वाईट वाटलेलं या गोष्टीचं की खरंच घाऱ्या डोळ्यांची माणसं वाईट असतात का? तर आत्ता मला उत्तर देता येईल की नाही, अजिबात नाही, ती फार गोड असतात. <laughs>
बरं, मला सांग, खऱ्या आयुष्यात, पर्सनल आयुष्यात खूप काही घडामोडी चालू असतील, जोरदार घडत असतील, जसं मालिकेतही ड्रामा चालू आहे किंवा व्हॉटएव्हर, घरा घरातलेही तुझ्या आयुष्यातले पर्सनल आयुष्यातली घडामोडी आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
<laughs> नक्कीच मला सांगायला आवडेल. घरात फार वेळ नसते खरं तर. तुम्ही बघत असाल की आम्ही बारा बारा तेरा तेरा तास शूटिंग करत असतो, पण घरी गेल्यावर कधी सुट्टी असते तर माझा मुलगा आहे छान छोटा आठ वर्षाचा. सो त्याच्या स्कूलचं काही ना काही मला असतं, त्याचे प्रोजेक्ट्स असतात, त्याला हे आणायचं आहे ते आणायचं आहे, मग खाली खेळायलाच जायचं आहे त्याच्यासोबत, असं बऱ्याच गोष्टी असतात. तर तो माझा तो दिनक्रम असतो की त्याच्यासोबत वेळ टाईम स्पेंड करायचा. सो घरात तेच असतं. आणि माझा ठरलेलं असतं, मला ना रोज रात्री फिरायला जायला लागतं. ही वाईट सवय आहे माझ्यातली. म्हणजे आत्ता मी कितीही दमून घरी गेले ना, मी दहा वाजता जरी घरी गेले तरी माझ्या नवऱ्याला घेऊन मी फिरायला जाणार बाईकवर. माझं हे ठरले, हो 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 माझं ठरलेलं आहे.
म्हणजे मी इमॅजिन करू, वॉकला जातीये मी
नाही, मी वॉक पण करते. मी एक तास वॉक करणार आणि अर्धा तास मला एनी how मला फिरायचं आहे.
बाईकवर.
हां, बाईकवर. तो एक ॲक्टिवा आहे आमची, सो तो गाडी चालवणार आणि मी मागे बसणार. आणि मी फार फार तर मला ठरलेलं की मी लोखंडवाला एक राऊंड मारून येते, कारण की मी अंधेरीतच राहते. सो मी लोखंडवाला राऊंड मारून येते, हे माझं ठरलेलं आहे. मग मी कितीही
पण का, त्याने काय मिळतं? म्हणजे बारा तास एवढा मेकअप करून, एवढं शूट करून, बरं बाजूला यांच्या एवढं बेकार काम चालू आहे बिल्डिंगचं, त्याचा आवाज एवढा इरिटेट मला या दहा मिनिटात करतोय, त्यामुळे तुम्हाला तो दिवसभर करत असेल आणि तरीही रात्री एवढं थकून दमून
हो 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 एक्झॅक्टली. रात्री ना मुंबईत जरा शांत असते ग, म्हणजे फार ट्रॅफिक नसतं.
मग मरीन ड्राईव्हला जायचं ना, मग लाँग ड्राईव्ह मारायचं.
तिथेही जाते मी, मी तिथेही जाते. सुट्टी असेल तर मग मी तिथे जाते.
हिच्याकडून सोळा सतरा तास काम करून घ्या. मी तर म्हणते अजिबात हिला बारा तासात सोडू नका. कोण म्हणतं ही थकते दमते?
ही ही इच्छा माझ्या नवऱ्याची आहे. तो इतका वैतागतो, इतका वैतागतो, कारण की तो पण कुठूनही दमून भागून आलेला असेल, नाही निघ चल मला जायचंय म्हणजे जायचं, संपला विषय.
मी ती बोलत तू एकटी जा, मी नाही येणार.
नाही नाही नाही, तो बिचारा तेवढे
ॲक्टिवा तुला चालवतं तशी येत असणार, त्यामुळे मग तो बोलत जा आता तुम्ही नाही येत.
नाही ना, तेच तर ना, तीच तर गंमत आहे ना. मला एकटीला मजा नाही येत. मला तो लागतो सोबत, की तो सोबत असेल ना तर मग मी मागे बसणार आणि सगळं जी लोखंडवालीची बंद दुकानं बंद झालेली असतात त्यांची फक्त नावं वाच
पण कशाला?
फालतूपणा आहे हा, याला काही अर्थ नाही आहे, सेन्सलेस आहे, काही सेन्स नाही या गोष्टीला. पण तरीही ते एक दिनक्रम झालाय ना माझं, ते मला सवय झाली आहे त्याची.
प्रोडक्शनवाल्यांना सांगणार आहे, सोळा सतरा तास हिच्याकडून कामं करून घ्या, बारा तासात सोडू नका हिला घरात.
खरंच खरंच माझ्या नवऱ्याची ती इच्छाच आहे.
मुला मुलगा झोपतो लवकर?
नाही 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 नाही, तो कधी कधी येतो, तो फार रेअरली येतो आमच्यासोबत.
तोही तुमच्याबरोबर?
कारण की मी घरी, हां आता हिला फिरायला जायचं असेल ना डॅडा, जा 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 फिरून ये जा. सो त्याला माहिती आहे मम्मा आपली संध्या रात्र झाली की तिला फिरायला लागतं, ते त्यालाही माहिती आहे. आणि तो नाही येत मोस्ट ऑफ, तो नाही येत.
तू त्याच्याबरोबर म्हणजे असंही असू शकतं, तू त्याच्याबरोबर थोडंसं चॅट करते नवऱ्याबरोबर, त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करायला मिळत नसेल, सो तो तू भरून काढतेस गप्पा गोष्टींनी?
ॲक्च्युली काय झालं आहे ना माझ्या मुलाचं प्रॉब्लेम काय झाला आहे माहिती आहे, लहानपणापासून मी शूटिंगच्या कामानिमित्त मी बाहेरच असायचे. याच्या आधीची ही मालिका तर साताऱ्यात शूटिंग होतं, तर मी वर्ष दीड वर्ष तिकडे होते. त्याला ना डॅडाची सवय लागली आहे, त्याला माझी सवय नाही आहे, त्याच्यामुळे मी असेन नसेन त्याला काही फरक नाही पडत. सो तो ना अगदीच एखाद दोन मिनिट जवळ आला तर, त्याच्यावर नाही. कारण
नाही नाही नाही, मी ते नाही म्हणत. नवऱ्याबरोबर तू बाईकवर म्हणजे दिवसभरात काय काय झालं किंवा त्याच्याबरोबर दिवसभरात काय काय झालं ते तुला बाईकवर फिरत फिरत सांगायला बोलायला आवडतं की म्यूटमध्ये तुम्ही फक्त त्या वातावरणाचा आनंद घेत आहात?
नाही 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 असतो ना माझं, हो इथे हे झालं, तिथे ते झालं, असं झालं, तसं झालं. मग कधी कधी मी शांत असते, असं पण असतं. माझ्या माझ्या मूडावर आहे डिपेंड. माझा जसा मूड असेल ना तसं मी वागते.
चुकून सुद्धा कुठल्याही बाईने जर हा इंटरव्ह्यू बघत असेल, कुठल्याही स्त्री हा इंटरव्ह्यू बघत असेल, कृपया असं करू नका. बिचारे नवरे दमून थकून येतात, तुम्ही स्वतः दमून थकून येतात, त्यामुळे ती एक तासाची झोप घ्या, आराम घ्या, तुमच्या जीवाची काळजी घ्या. ह्या मॅडम तर काय काय खातात मला नाही माहिती, एवढी एनर्जी कुठून असते?
अरे एनर्जी असते माझ्यात, माझ्यात कायम एनर्जी असते.
Because घरात गेल्यावर काहींना कपडे चेंज करून बाहेर जायचा देखील कंटाळा येतो, अशाही बायका आहेत.
हो हो आहेत ना, अगदीच आहेत, अगदीच.
डेफिनेटली.
माझ्या घरात पण आहेत, माझ्या जाऊबाई आहेत सगळ्या दोन्ही.
हां, म्हणजे एकदा घरात गेले की आता मी बाहेर पडणार नाही.
बाहेर पडणार. मला आश्चर्य वाटतं, मी त्यांना कधी, हो चला फिरून येऊया कोमलवेणी, माझी कोमलवेणी आहेत, माझी हे जाऊ आहे, चला. नाही नाही नाही, आता मी संध्याकाळीच आले सात वाजता. अरे सात वाजता आला, मी आत्ता आले दहा वाजता, चला. नाही नाही नाही, म्हटलं कसल्या आळशी बायका आहेत. मग ते पण मला आवडतं.
That's good. चल, काहीतरी एक ॲडव्हेंचर आयुष्यात पाहिजे ना, सो तसं काहीतरी आहे. ठीक आहे, त्याने एक नवरा बायकोमधला चॅट कंटिन्यू राहतो, कॉन्व्हर्सेशन मस्ट इम्पॉर्टंट आहे आणि मुलासमोर तो कॉन्व्हर्सेशन करायला मिळत नाही, ते दुःख मी सोसते आहे. <laughs> त्यामुळे मुलासमोर कॉन्व्हर्सेशन करूच शकत नाही आपण कुठल्याही गोष्टी.
खरंय खरंय खरंय. पण तो आता काय ना, मोठा झालाय ना, त्यांना लगेच सगळ्या गोष्टी कळत असतात की कोण काय बोलतं, आणि चुकून बाहेर पचकला तर कशाला वाट लावून घ्यायची स्वतः. त्यासमोर काही बोलायचंच नाही.
ही ट्रिक चांगली आहे, मला आवडली आहे ही ट्रिक.
यूज करतो.
तिच्या दहा नंतर नाही आहे, सॉरी बॉस, अजिबात नाही. एवढा लेट म्हणजे काय, म्हणजे ठीक आहे,
अकरा वाजता सुरू होतं माझं बाहेर फिरायला जाणं.
मी पोचतेच घरी बारा एक वाजता, सो त्याच्यानंतर काय राऊंड मारणं, माझा नवरा मला मारेल.
अगं एक काम कर, रात्रभर जागूया आपण दोघंही, रा- जागरण करूया रात्रभर, फिरतच बसूया आणि मग चार वाजता येऊन चहा पिऊया, अंघोळ करूया, नंतर जेवायलाच बसूया.
नाही, मग त्या बाबतीत मी लकी आहे. तो माझा ऐकतो प्रत्येक गोष्ट. त्याला त्याला माहिती आहे आता हिला जावं लागतं.
आता एवढी स्तुती केलीच आहे तर एक गोडसं छानसं उखाणा घेऊनच टाक.
हो, उखाणा नाहीच मला.
टास्क आहे.
असं कसं तू अचानक
हे बघ, पाच दिवसात तुला जसं माहेरचं चहा मिळवायचा आहे तसंच तुला आता अ, मी दहा काउंट करणार आहे, त्याच्यामध्ये तुला उखाणा घ्यायचा. You have to
आ, मग काय
you have to prove yourself Janhavi, come on.
ते ब- जुने पुराणे घेऊ.
माहेरचा चहा आला पाहिजे त्याच्यामध्ये.
कुठलं मी खऱ्या आयुष्यात सानी जान्हवी नाव घेऊ?
जान्हवी, जान्हवी नाव घेणार आहे, पण माहेरचा चहा किंवा भाग्य दिले तू मला हे नाव आलं पाहिजे की नाही?
अरे बापरे,
प्रमोशन तर झालं पाहिजे आपल्याला.
मला विचार करावा लागेल. असं तू अचानक मला सांगून मला नाही जमणार.
पाच दिवसात तू मिळवणारच की नाही? Ten, nine.
हा, झालं मला रेडी आहे. बोलू?
क्या बात है, येस, कम ऑन.
भांडून भांडून मिळवलाय मी माहेरचा चहा, भांडून भांडून मिळवलाय मी माहेरचा चहा. किरण रावांचं नाव घेते. आमची ही व्हिडिओ नक्कीच पहा.
ओए होए, सो मेरा भी प्रमोशन हो गया, क्या बात है. सो that's मी प्रेमात आहे. घाऱ्या डोळ्याच्या मुली खूप गोड असतात हे मला कळून चुकलेलं आहे. We love you Janhavi आणि we love Sania also. ज्या पद्धतीने ती तू करतीयस it's absolutely fabulous आणि मस्त वाटतं, छान वाटतोय, कारण की आम्हाला कुठेतरी कमलिकाची आठवण करून देतं.
हो बापरे. <laughs> हो, ती खरी विलन आहे. <laughs>
Thank you so much आणि मजा आली तुझ्याशी गप्पा.
Same here, same here. Thank you, thanks lot.